येत्या 20 तारखेला विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ आपल्या गावामध्ये या सभेला उपस्थित झालेले विधान परिषदचे सन्मान्य आमदार अभिजित भाऊ वंजारी, आत्ता ज्यांनी आपल्या आक्रमक पद्धतीने आपल्या सर्वांशी संवाद साधला, असे प्रहार जनशक्ती पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष रमेशभाऊ कारेमोरे, बालाभाऊ देशमुख, लक्ष्मणराव उमाळे, कोंगे भाऊ, आमचे पंचायत समिती सभापती श्रावणकर भाऊ, जिल्हा परिषदच्या सदस्या देशमुखताई, मंचावरची सर्व पाहुणे मंडळी, या गावातली सर्व वडीलधारी मंडळी, आमच्या महिला भगिनी, उपस्थित युवा तरुण कार्यकर्ते, मतदार बंधू आणि भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, 20 तारीख ही आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. या 20 तारखेला आपल्याला आपला लोकप्रतिनिधी निवडून पाठवायचा आहे आणि तो पाठवत असताना आपला सतसत विवेक बुद्धीचा वापर करून आपला लोकप्रतिनिधी पुढच्या 5 वर्षासाठी आपली सेवा करण्यासाठी आपल्याला पाठवायचा आहे. अभिजित वंजारी साहेब बोलले, आपले रमेश भाऊ बोलले, अनेक लोकांनी आपल्याशी अनेक विषयांवरती आपल्याशी संवाद साधलेला आहे. मी आपल्या सर्व लोकांना विनंती करण्यासाठी आलेलो आहे की ही निवडणुकीमध्ये 1, 2, 3 दिवसावरती आता मतदान आलेलं आहे. आपल्या मतांचं विभाजन व्हावं नाही या दृष्टिकोनातून आपल्याला एकसंघ पद्धतीने मतदान टाकावं लागणार आहे. 2 दिवसानंतरच्या मतदानाच्या तारखेवरती आपला निर्णय हा अचूक निर्णय राहायला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका आपल्याला स्वीकारावी लागणार आहे. मला माहित आहे, निवडणूक आली की आश्वासनांची खैरात निवडणुकीच्या पर्वावरती होत असते. तसं पाहिलं तर आम्हा राजकीय लोकांवरचा आता लोकांचा विश्वासच उडून गेलेला आहे. लोकांना वाटतं की निवडणूक आली की हे लोक येतात, जोरदार मोठ्या मोठ्या घोषणा करतात आणि घोषणा करून निघून जातात, निवडून आल्यानंतर डुंकूनही पाहत नाही. आश्वासन देण्यामध्ये मला बिलकुल आवडत नाही आणि मी आजपर्यंत कधी आश्वासनं दिले नाही. माझं काम आहे कृतीमध्ये गोष्ट घडली पाहिजे, कारण की लोकांच्या भावना आपल्या प्रती ह्या सद्भावनेच्या राहायला पाहिजे. कारण काही काही कोणी अंबरपट्टा घालून आलेला नाही आहे, खुर्ची कायम नाही आहे. सलाम खुर्चीला भेटत असतो, खुर्चीवर बसल्यानंतर तुम्हाला नाही भेटत. आपल्याला सलाम भेटला पाहिजे जेव्हा आपण खुर्चीवर नाही आहोत त्यावेळेस आपल्याला सलाम भेटला पाहिजे. त्यावेळेस सलाम फक्त त्यालाच भेटतो जो खुर्चीवर बसल्यानंतर लोकांची निस्वार्थ भावनेने सेवा करत असतो. त्या पद्धतीने कामकाज आपल्याला सर्व लोकांना करायचं आहे. या निवडणुकीमध्ये अनेक विषय आपल्या डोळ्यासमोर आहेत. तारसा हे गाव, या गावापासून ह्या विधानसभा मतदारसंघाची सुरुवात होते. हा मतदारसंघातलं हे गाव अत्यंत महत्वाचं आणि प्रमुख गाव आहे. या गावाला आजूबाजूला संबंध हा धान उत्पादक शेतकरी आहे. पेनच्या पाण्यातून ह्या भागाला पाणी भेटत असतं आणि खरीप आणि रब्बीचं पीक घेऊन मेहनतीने तयार झालेला हा भागातला कास्तकार आहे. त्याला वाटतं की मला वेळेवरती पाणी भेटलं पाहिजे, पेनच्या पाण्याची वितरण व्यवस्था अत्यंत चांगल्या पद्धतीने सुरळीत राहायला पाहिजे, टेल एंड पर्यंत पाणी पोचलं पाहिजे, पाटचाऱ्यांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पाणी आलं पाहिजे आणि धानाला ज्या वेळेस आवश्यकता असेल त्यावेळेस आपल्याला मुबलक पाणी भेटलं पाहिजे. ही रास्त मागणी आपल्या भागातल्या शेतकऱ्यांची आहे. त्या बाजूला आपण गेलो तर कापूस उत्पादक शेतकरी आहे, त्या बाजूला आपण समोर गेलो तर आपल्या भागातला सोयाबीन आणि मिरची उत्पादक शेतकरी आहे. अनेक प्रश्न शेतकऱ्यांशी संबंधित आहेत, त्याला ह्या भागामध्ये फक्त खरीप आणि रब्बीपर्यंत मर्यादित ठेवण्याचं काम या भागातल्या काही नेते मंडळींनी केलेलं आहे. माझी विनंती आहे आणि माझा दृष्टिकोन आहे आणि मला करायचा आहे, तो मी माझ्या यापूर्वीच्या मतदारसंघामध्ये करून दाखवलेला आहे. उमरेड मतदारसंघामध्ये आश्वासित सिंचनाची गोसीखुर्द मधून योजना आम्ही तयार केली. अंबोरा लिफ्ट इरिगेशन असो, पागोरा लिफ्ट इरिगेशन असो, मोखेबर्डी लिफ्ट इरिगेशन असो, 45,000 हेक्टर सिंचन एका बटनावरती आपल्याला प्राप्त होतं. अशा प्रकारची वितरण व्यवस्था आम्ही त्या भागामध्ये निर्माण करू शकलो. आज तो मतदारसंघ राखीव झाला, त्यामुळे मला कधी आता जीवनामध्ये तिथून निवडणूक लढण्याची कधीच संधी भेटणार नाही. म्हणून मागच्या 7-8-10 वर्षापासून मी सतत या मतदारसंघामध्ये आपल्या सर्वांसोबत नेहमी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहोत, आपल्यामध्ये राहण्याचा प्रयत्न करत आहोत. अनेक लोक तारसाची माझ्याकडे रामटेकला येत असतात, सोमवार असो मंगळवार असो, अनेक दिवस माझं त्या तहसील कार्यालयाच्या समोर ऑफिसवरतीच घर आहे. अनेक लोक येतात. रडत आलेल्या माणसाला हसत पाठवण्याचं काम राजेंद्र मुळकनी आजपर्यंत केलेलं आहे, हे कधी विसरता येत नाही. माझ्यावरती अनेक टीका टिप्पणी लोक करत आहेत. काली झाल्या माझ्यावरती टीका टिप्पणी वेगवेगळ्या पद्धतीने, राजेंद्र मुळक कसा आहे तसा आहे खूप बोलतात. मला काही कोणाच्या गोष्टींवरती उत्तर द्यायचं नाही आहे, कारण की टीका टिप्पणी ते लोक करतात ज्यांच्या पायाच्या खालची वाळू सरकलेली असते. मला या भानगडीत पडायचं नाही, मी फार सरळ माणूस आहे. इथे उपस्थित लोकांमध्ये कोणी भारतीय जनता पार्टीचे लोक उपस्थित असतील, शिवसेनेचे पण लोक उपस्थित असतील माझं भाषण ऐकायला. मी तुम्हाला सर्वांना विश्वास देतो, राजेंद्र मुळक आमदार झाला ना तर हा विश्वास ठेवायचा. भारतीय जनता पार्टी या शिवसेनेच्याही माणसावरती कधी अन्याय झाला ना आणि रामटेकला मला भेटायला आला, 100% राजेंद्र मुळक तुमच्या पाठीशी उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. मी त्या प्रकारचा माणूस आहे. हा या जातीचा, हा या धर्माचा, हा या पंथाचा, हा ह्या पक्षाचा, यांनी मला मत नाही टाकलं, ह्या गावामध्ये मी खूप मागे होतो, कशाला लक्ष देऊ, असं होत नसतं. राजकारणामध्ये मोठं ठेवून काम करायचं असतं, लोकांची मनं जिंकायची असतात. तुमच्यावरती तो व्यक्ती का नाराज आहे, तो पक्ष का नाराज आहे, ते गाव तुमच्यावरती का नाराज आहे, याचं आत्मपरीक्षण आम्हाला करायचं असतं. तुम्हाला नाही करायचं आहे, आम्हाला करायचं आहे. आमचं 5 वर्षाचा कालखंड असा राबला पाहिजे की त्या गावातल्या लोकांना वाटलं पाहिजे की एवढं आपण ह्या माणसाच्या विरोधामध्ये काम केलं तरी हा कायम आपल्या संपर्कात राहिला, आपल्या अडी अडचणीमध्ये ताठ मानेनी आपल्या पाठीशी उभा राहिला. ह्या पद्धतीचं राजकारण आजपर्यंत मी केलेलं आहे आणि भविष्यातही करण्याचा माझा नेहमी प्रयत्न राहणार आहे. मी तारसा गावातल्या लोकांना हा विश्वास देतो की ज्या ज्या वेळेस या गावाच्या अडीअडचणी आल्या, सरपंच साहेब इथे असतील कुठे भाषण ऐकत माझं, तर मी त्यांनाही विश्वास देतो, तुम्ही माझ्या पक्षाचे नाही आहे, माझ्या विरुद्ध असाल या एखाद्या वेळेस मला मदती करत असाल, मला काही माहीत नाही, मी तर अपक्ष, मायामागे पुरी काँग्रेस उभी आहे, पुरी महाविकास आघाडीमधले जेवढे पक्ष सर्व माझ्यासोबत आहे, काँग्रेस पण आहे, राष्ट्रवादी पण आहे, इथपर्यंत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे बी कार्यकर्ते माझ्यासोबत काम करत आहे. माझ्या भागाचा खासदार बबलू भाऊ बर्वे माझ्या प्रचारात फिरत आहे, सुनील केदार साहेब माझ्यासोबत फिरत आहे. काही भागातले भारतीय जनता पार्टीचे बी लोक महा काम चुपचाप करून राहिलेले आहे. ही स्थिती आहे, हे नाकारता येत नाही. म्हणून मला काही कोणाच्या विरुद्ध मी बोलू कसा, मला काय गरज आहे बोलायची. मी सकारात्मक दृष्टीने काम करण्यासाठी आलेलो आहे, तुम्ही माझा स्वीकार करा. या मतदारसंघामध्ये चांगलं राजकारण आपण उभं करू, विश्वासाचं राजकारण उभं करू. शेतकऱ्याला जोडधंदा भेटला पाहिजे. लक्ष्मणराव, मी आज यापूर्वी जिथे जिथे काम केलेलं आहे त्या भागातल्या शेतकऱ्याला समृद्ध करण्याचं काम केलं. त्यांनी वाट नाही बघितली पाहिजे का दुष्काळाचा चेक मला केव्हा येतो, अतिवृष्टीचा माझा चेक केव्हा येतो, तो यायचा तेव्हा येईल. पण मला राजेंद्र मुळकनी माझ्याजवळ जोडधंदा दिला. आज मी दूध उत्पादक शेतकरी आहे, आज मी दूध उत्पादक शेतकरी आहे, तर माझ्याकडे रेशम उद्योग पण मी करतो, कुक्कुटपालन पण करतो. मी निरनिराळ्या पद्धतीने आज आपलं घर चालवत असताना माझ्याकडे जोडधंदा निर्माण करून देण्याचं काम राजेंद्र मुळकने केलेलं आहे. ही भूमिका पुढच्या 5 वर्षामध्ये तुमच्याही भागामध्ये, आपल्या तारसानी ह्या भागामध्ये करण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न राहणार आहे आणि मी तशा पद्धतीने काम केलेलं आहे.
आम्ही पण विधिमंडळामध्ये कामकाज केलं, 12 वर्ष मी स्वतः आमदार राहिलो, राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये सर्व महत्त्वाच्या खात्यांवरती काम केलंय. का आम्हाला अनुभव नाहीये का? आम्हाला अनुभव नाहीये? तुम्ही उद्या जर बदल करणार असाल आणि नवीन माणसाच्या हातामध्ये या मतदारसंघातील धुरा देताय तर काय अनुभवी अनअनुभवी माणसाला धुरा देणार आहे का? आम्ही पण काम केलेलं आहे, आम्हालाही माहीत आहे. विधिमंडळाचं कामकाज पाहिलं, मंत्रालयीन कामकाज पाहिलेलं आहे, DPDC पाहिली, जिल्हा नियोजन मंडळ पाहिलं, पालकमंत्री म्हणून कामकाज केलं. या सर्व गोष्टींचा अनुभव असणारा माणूस आज राजेंद्र मुळक तुमच्या समोर उभा आहे. काही चिंता करायची नाही. ज्या ज्या वेळेस ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता असेल त्या सर्व गोष्टी परिपूर्ण करण्याचा आपला सर्वांचा प्रयत्न राहणार आहे. तरुण मंडळी मोठ्या आशेने राजेंद्र मुळककडे पाहत आहे, मोठ्या आशेने पाहत आहे. मी पूर्ण मतदारसंघामध्ये फिरलो, त्या भागामध्ये गेलो, करवाई असो, लोधा असो, पिंटापार असो, देवलापार असो, या पूर्ण भागात बोथिया पालोरापासून, उमरीपासून, नवेगाव, चिचदास त्या भागात गेलो, कोलितमारा साईडला गेलो, पथराई वडंब्याच्या नंतरचे मानेगाव टेकपर्यंत आम्ही सर्व लोक फिरलो या निवडणुकीमध्ये. त्या भागामधला करंबाड असेल, दहेगाव जोशी असेल, तामसवाडी असेल, या भागातले नीलज खंडाळापासून सर्व गावं केले, इथली आपल्या चाचेरपासून तर समोर निमखेड्यापर्यंत गेलो. जागोजागी लोकांनी ठरवलेलं आहे की यावेळेस परिवर्तन करायचं म्हणजे करायचंच आणि बदल आपल्या मतदारसंघामध्ये घडवून आणायचा निर्धार लोकांनी केलेला आहे. आणि म्हणून माझी सर्व तरुणांना विनंती आहे की यावेळेस तुम्ही राजेंद्र मुळकच्या पाठीशी राहा. मी तुमच्या या सर्व विनंत्या ज्या पण असतील त्या परिपूर्ण करण्यासाठी ही निवडणूक लढत आहोत. शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याची ही निवडणूक आहे. काही लोक सांगतात की महाविकास आघाडीची सरकार आली तर लाडली बहीण योजनाच बंद होणार आहे. अरे वा रे वा, म्हणजे संजय गांधी निराधार योजना बंद झाली का? सांगा ना तुम्ही. संजय गांधी निराधार योजना सुरू झाली, त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीची सरकारी महाराष्ट्रात आली, त्यांनी बंद केलं या आम्ही बंद केलं? इंदिरा गांधी वृद्ध काळ आपली योजना आली, पट्टे वाटपाच्या योजना आल्या. योजना कधी बंद होत नसतात. योजना एकदा राज्य शासनाची सुरू झाली ती कायम चालू राहणार आहे. इथपर्यंत सांगतो की जाहीरनामा पाहून घ्या तुम्ही. जाहीरनाम्यामध्ये लिहिलेलं आहे स्पष्टपणे की 1500चे 3000 रुपये प्रतिमहा आमच्या महिला भगिनींना करण्याचा आम्ही सर्व लोकांनी निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून ह्या निवडणुकीमध्ये अफवांचा बाजार खूप राहणार आहे. कृपया करून माझी आपल्याला हात जोडून नम्रपणे विनंती आहे, त्या सर्व गोष्टींकडे कुठेही लक्ष करायचं नाही, दुर्लक्ष करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि ह्या निवडणुकीमध्ये विश्वासाचं राजकारण आपल्याला उभं करायचं आहे, या संवेदनशील आपल्याला राजकारण उभं करायचं आहे. या मतदारसंघातल्या लोकांना असं वाटलं पाहिजे की आमचा लोकप्रतिनिधी हा संवेदनशील लोकप्रतिनिधी आहे. तुम्ही लोकांनी बबलूभाऊ बर्वेला निवडून दिलेला आहे ना, खासदार आमच्या विचाराचा आहे ना. खासदार एका बाजूला, एका बाजूला बबलू बर्वे, दुसऱ्या बाजूला राजेंद्र मुळक, ही दोघांची जोडी जर आपण एक संघ पद्धतीने केली तर मतदारसंघाचा सुफलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तेच एखाद्या वेळेस बबलू बर्वे ह्या भागाचे आणि एखादा आमदार निवडून दिला त्या टोकाचा, त्या दोघांमध्ये नेहमी विसंवाद राहील. तो त्या शिऱ्याने जाईल, हा या शिऱ्याने जाईल, आणि नुकसान कोणाचं होईल? कोणाचं नुकसान होईल? नुकसान आपलं झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझी विनंती आहे की ही स्वर्ण संधी आपल्याकडे आलेली आहे आणि बदलाव हा नैसर्गिक पैलू आहे. बदलाव होत असतो. बदलाव ह्यासाठी होत असतो की एखाद्याला संधी द्यायची असते, तो काम व्यवस्थित नाही केलं तर बदलाव होणारच आहे. म्हणून माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे की ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे. या निवडणुकीमध्ये सबंध गावांनी ठरवलेलं आहे की आपण यावेळेस बॅट ह्या चिन्हासोबत आपल्याला राहायचं आहे. आणि म्हणून माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे की 13 नंबरवरती माझं बॅटचं चिन्ह आहे आणि त्या 13 नंबरची बॅटची चिन्हाची बटन आपल्याला दाबायची आहे, अशी आपल्याला सर्वांना हात जोडून नम्रपणे विनंती करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय भारत, जय सेवा.